लहान मुलामुलींच्या संरक्षणासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाची जनजागृती मोहीम. रायगड जिल्हा पोलीस दल, जिल्हा महिला आणि बालविकास विभाग आणि अर्पण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने पेण शहरातील नवरात्र उत्सवाच्या ठिकाणी लहान मुलामुलींना बाललैंगिक शोषणापासून सुरक्षित ठेवण्यासाठी पालकांनी घ्यावयाच्या उपाययोजना आणि सूचना देणारे बॅनर लावण्यात आले आहेत. या मोहिमेअंतर्गत पेण पोलीस ठाणे हद्दीतील देवी मंदिर आणि नवरात्र उत्सव मंडळांच्या ठिकाणी सहज नजरेस पडतील आणि वाचता येईल अशा ठिकाणी बॅनर लावून जनजागृती निर्माण होईल याची व्यवस्था केली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.